शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. मागील काही तासांमध्ये राज्यातील बहुतांश भागांमध्ये चांगल्या मोठ्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज रात्री देखील महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठा पावसाचा जोर वाढून जोरदार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या परिसरामध्ये आज रात्री ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. त्यासोबतच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आज मध्यरात्रीला जोरदार पाऊस होईल. उद्या देखील या भागात पावसाचे वातावरण सक्रिय असेल. उत्तर महाराष्ट्रात पहिले स्थान नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराला पावसाचा इशारा आज रात्री तसेच आजपासून पुढील तीन दिवस देण्यात आला आहे. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात देखील काही भागात ढगाळ वातावरण असेल तर काही भागात पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूरच्या परिसरामध्ये पावसाचा जोर जास्त राहू शकतो. मात्र सोलापूर, अहमदनगर, सांगलीच्या भागाला ढगाळ वातावरणासह हलक्या पावसाचा इशारा आज रात्री दरम्यान देण्यात आला आहे. त्याचबरोबर कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आज रात्री देखील अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.